नमस्कार, lokmat.com मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पावसाळी अधिवेशनाचा आज अखेरचा दिवस आहे, सांगता होते, पण या अधिवेशनाची ही सांगता होत असताना एक गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे की आमदार नेमकं सभागृहात करतात काय? हा प्रश्न निर्माण होण्याचं कारण म्हणजे काल जो प्रकार घडलेला आहे त्या प्रकाराने विधिमंडळाची प्रतिष्ठाच गेली आहे का, अशी भावना खुद्द त्या अधिवेशनामध्ये मंत्री, आमदार यांनी व्यक्त केलेली आहे. खुद्द मुख्यमंत्र्यांनी याबद्दल संताप व्यक्त केलेला आहे. घडलंय काय, तर भाजपचे आमदार gopichand padalkar आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार jitendra awhad यांच्यात गेल्या 2 ते 3 दिवसांपासून शाब्दिक चकमक सुरू होती. पण या शाब्दिक चकमकीला काल त्यांच्या कार्यकर्त्यांच्या हाणामारीच्या रूपाने एक हिंसक वळण लागलं आणि हे हिंसक वळण जे लागलं ते विधान भवन परिसरामध्ये लागलं. इथे या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली, त्यानंतर शिवीगाळ सुद्धा झाली. याचेच पडसाद पुढे उमटले आणि त्यानंतर मात्र विधिमंडळात नेमकं चाललंय काय असा सवाल उपस्थित झाला. याच अनुषंगाने आपण आज चर्चा करतोय, कारण याबद्दल अध्यक्षांनी चौकशी केली, अहवाल विधिमंडळात सादर केला, त्यानंतर यावर खुद्द मुख्यमंत्री बोललेत, ज्यांनी मारामारी केली त्यांच्यावर आरोप, त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, कारवाई झालेली आहे. पण यामुळे विधिमंडळाची प्रतिष्ठा कशी ही लयाला जाते, कारण आमदारांचं वागणं या अधिवेशनात जे गाजलेलं आहे ते वादग्रस्त होतं. त्यामुळे तुम्ही आता माफी तर मागाल, पण प्रतिष्ठा कशी जपाल, प्रतिष्ठा कशी परत आणणार, हा प्रश्न आहे. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. गेल्या 2 ते 3 दिवसात किंवा किंबहुना हे अधिवेशन सुरू झाल्यापासूनच ज्या काही वादग्रस्त गोष्टी आमदार आणि नेत्यांच्या बाबतीत घडलेल्या आहेत त्या बघता विधिमंडळाची प्रतिष्ठा जपण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे तेच कमी पडताना दिसत आहेत.
सचिन, एक तर अधिवेशन 30 जूनला सुरू झालं. 29 जूनला अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला चहापानाचा जो कार्यक्रम असतो किंवा विरोधक जेव्हा अधिवेशनासाठी रणनीती ठरवतात, तो जो दिवस आहे त्या दिवसापासूनच आगामी अधिवेशन म्हणजे हे अधिवेशन हे खडाजंगीपूर्ण असेल याची चुणूक दिसली होती. मग तो हिंदी सक्तीच्या विरोधातला निर्णय मागे घेणे असेल, GR मागे घेणे असेल, किंवा विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर वेगवेगळे आरोप करणं असेल, किंवा संजय गायकवाड जे आमदार आहेत त्यांचं एक वक्तव्य 2 दिवसाआधीच आलं होतं महापुरुषांच्या संदर्भात, त्यांनी शेलक्या शब्दामध्ये सहज वक्तव्य ते करून गेले होते. तेव्हाच ही चुणूक लागली की आमदार मंडळी ही मस्तवाल आहेत, अधिवेशनामध्ये आपण काहीतरी वेगळं करायला चाललो आहोत आपल्या मतदारसंघातून अशा आविर्भावात दिसत आहेत. तसंच शिंदे सेनेचे मंत्री, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचं प्रकरण चर्चेत आलेलं होतं, त्यांच्या विट्स हॉटेलच्या लिलाव प्रकरणाचं, ज्यामध्ये त्यांचा मुलगा त्यांना ते विकत घेतलं इतर लोकांसोबत, माहितीच्या अधिकारात त्यांच्या पत्नीचंही नाव आलं. पण मग त्यांनी अधिवेशनाच्या आधीच लिलावात आम्ही काही सहभागी होत नाही, आम्ही काही विकत घेत नाही, 120 कोटीवरनं 65 कोटीपर्यंत किंमत आणून विकत घेतल्याचं सगळं रेकॉर्डवरती आलं होतं, पण मग त्यांनी ते सरेंडर केलं. का? तर office of profit, conflict of interest हे विषय चव्हाट्यावरती आले असते आणि ऐन अधिवेशनात हा विषय रंगला असता, चौकशी गेलं असतं. हे तेव्हा जाणवत होतं आणि त्यांनी ते मग राजीनामा दिला. हे सगळं काय सांगणार होतं की आगामी पावसाळी अधिवेशन हे अतिशय वादळी ठरेल. हे कधी जाणवलं? हे जाणवलं 29 जूनला आणि दुसऱ्या दिवशी 30 जूनपासून अधिवेशन सुरू झालं. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी जो सोपस्कार हल्ली आवर्जून केला जातो की शोक प्रस्ताव झाला रे झाला की अर्थ व नियोजन मंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुरवणी मागण्या असा प्रस्ताव हा विधिमंडळाच्या पटलावरती विधानसभेत ठेवतात. यावेळेस त्यांनी विक्रमी मागण्या, पुरवणी मागण्या ह्या प्रस्तावाला टाकल्या, मंजुरीला टाकल्या. कितीच्या होत्या? 57,500 कोटींच्या. आत्तापर्यंत जितक्या पुरवणी मागण्यांमधून रक्कम अजित पवारांनी विधिमंडळाच्या पटलावरती मंजुरीसाठी ठेवल्या आणि मंजुरी घेतली, त्यांचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये गेलं पाहिजे. त्यांनी त्यांच्या नावावरती विक्रम जमा केलेला आहे की वार्षिक अर्थसंकल्प मांडूनही 3-3.5 महिन्याच्या आतच बजेटचा बोजवारा उडतो आणि मग पुन्हा पुरवणी मागण्या काढा, अव्वाच्या सव्वा रक्कम काढा. यामुळे झालंय काय, आत्ता राज्याच्या कर्जाचा जो डोंगर आहे तो नाही म्हटलं तरी 9.5 लाख कोटीवर गेलेला आहे. 9.5 लाख कोटी इतकं कर्ज जर का महाराष्ट्र राज्याचं झालं असेल तर विकास कामं जी खोळंबलेली आहेत, रखडलेली आहेत, जी ऑनगोईंग आहेत, सुरू आहेत, ती कधी पूर्ण व्हायची? आणि त्याच वेळी जनतेसाठी म्हणून सोयीसुविधा ज्या द्यायच्या आहेत, मग त्या नागरी सोयीसुविधा असतील किंवा वेगवेगळ्या योजना उपक्रमांच्या माध्यमातून असेल किंवा लाडकी बहीण योजना घ्या, तुम्ही बेनिफिशरीज वाढवून तशा योजना सुरू केलेल्या आहेत. निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही 96,000 कोटींच्या योजना ह्या जाहीर केल्या होत्या, त्यातल्या निम्म्या सुरू आहेत आता म्हणूया. केवळ सोडून द्या, फक्त लाडकी बहीण सुरू आहे. तुम्हाला त्यासाठी तुमच्या बजेटमध्ये 36,000 कोटी तजवीज करून सुद्धा तुम्हाला इतर खात्याचे पैसे ओढावे लागत आहेत. मग सामाजिक न्याय खातं त्याला सॉफ्ट टार्गेट आहे, आदिवासी विकास खातं त्याला सॉफ्ट टार्गेट आहे, शालेय शिक्षण त्याला सॉफ्ट टार्गेट आहे. म्हणजे या खात्यांचे पैसे लाडक्या बहिणीकडे वळवले जात आहेत. ओरड सगळीकडे सुरू आहे आणि प्रकल्प रखडले आहेत, निधी दिला जात नाहीये. एकतर 5 वर्षापासून राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नसल्यामुळे ठिकठिकाणी प्रशासक राज आहे, तेव्हा स्थानिक उत्पन्न तिकडे निघतं निघत नाही, खर्च सगळा सरकारी बाबूंच्या हातात आहे, खर्चाचा विनियोग बघायला तिकडे कोणी नाहीये आणि त्यामुळं सुद्धा स्थानिक उत्पन्न कमी झालंय आणि खर्च जास्त झालाय. त्यामुळं घाणीचं साम्राज्य, कचऱ्याचं साम्राज्य, रखडलेली कामं, पकाल अशी अवस्था केवळ मुंबई शहरातच नाही, महाराष्ट्राच्या इतर शहरात इतर निमशहरी भागामध्ये, जिल्हा स्तरावरच्या शहरांमध्ये, तालुका स्तरावरच्या शहरांमध्ये झालेली आहे. मग अशा परिस्थिती हे अधिवेशन येत आहे तेव्हा या अधिवेशनाकडं खूप अपेक्षेनं महाराष्ट्राची जनता बघत होती. काय झालं या अधिवेशनात? राडा. कधी झाला हो? शेवटून दुसऱ्या दिवशी. त्याच्या आधी छोटे मोठे राडे झालेच, म्हणजे विधानसभेत झाले, विधान परिषदेमध्ये झाले. जो बोलण्याच्या शैलीचा, उच्चारांचा, शिवीगाळीचा जो स्तर आहे तो इतका टिपेला गाठला गेला होता की तिथेही सभागृहाची, त्या त्या सभागृहात विधिमंडळाचीच म्हणा, मान शर्मेनं खाली गेलेली आहे. अनेक प्रसंग असे आहेत. एवढंच नाही तर विधानभवनाच्या बाहेर आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये जो संजय गायकवाडांनी बॉक्सर स्टाईल मारहाण केली, तो विषय त्यांनी ऐरणीवरती आणला. हे सगळं काय सांगतंय की कोणाचा पायपोस कोणात नाहीये, वचक कोणाला राहिलेला नाही. विरोधकांना दोष द्यावेत तर त्यांची संख्या कमी आहे. विरोधी बाकावरचा माणूस हतबल आहे, तो काय करणार? पण सत्ताधारीच इथे नियम मोडायला निघालेले आहेत, सत्ताधारीच इथं मस्तवाल झाले आहेत. असं चित्र महाराष्ट्राला या अधिवेशनात दिसलं आणि त्याची परिसीमा गाठली गेली ती कालच्या राड्यात. कालचा झालेला राडा जो होता तो प्रचंड वाईट होता. I agree की जितेंद्र आव्हाड यांनी लॉबीमध्येच, आता लॉबी म्हणता येत नाही, विधान भवनाचं जे एंट्री गेट आहे मेन, तिथून ते तुम्ही पायऱ्यांपर्यंत विधान भवनाच्या येता तेव्हा सध्या पावसाळा असल्यामुळे शेड्स घातलेली आहेत, कॅरिडॉर बनवलेले आहेत बंदिस्त, त्यातून येता येता त्यांनी शेरेबाजी केली. मागे तिकडे गेटवरती गाडी आली आहे म्हणून त्या गाडीत चढायला तिकडे गोपीनाथ आपलं हे gopichand padalkar त्यांच्या सहकाऱ्यांसोबत. एकतर ही जी आमदार मंडळी आहेत ते आपल्या सहकाऱ्यांना घेऊन येतात, त्यांच्यासोबत असं दाखवतायत जसं काय मी विधानसभेत चाललो म्हणजे खूप काही केलेलं आहे. लोकांमधनं निवडून आलेला आहात ना, लोकांचे प्रतिनिधी आहात. सर्व लोकांना विधानसभेत येता येत नाही म्हणून सर्व लोक जे मतदार आहेत तो आपला प्रतिनिधी निवडून विधानसभेत पाठवत असतो की जा बाबा, तू रिकामा आहेस राजकारण करायला, आम्हाला तेवढा वेळ नाही, चला आमचेही प्रश्न सोडव, समाजाचेही सोडव आणि जा विधानसभेत, म्हणून निवडून देत असतात. तेव्हा ती जाणीव पाहिजे की मी लोकांमधून निवडून आलोय, लोकांचा प्रतिनिधी आहे, तर मी कसं वागलं पाहिजे, मी कसं तारतम्य ठेवलं पाहिजे. तेच विसरल्यागत झालं. आव्हाडांकडनं सुद्धा झालं आणि गोपीचंद पडळकरकडनं सुद्धा झालं. आणि या दोघांची ज्या पद्धतीची बाचाबाची, शेरेबाजी, ढकलाढकली, म्हणजे पहिल्यांदा हे ओरडले शेरेबाजी करत, नंतर त्यांनी आव्हाडांवर नेम साधला. नेमकी त्यांची गाडी यायची, आव्हाड तिकडे जायचे आणि त्यांनी दरवाजा इतक्या जोरात ढकलला की आव्हाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांना लागला. मग तिथे सुद्धा शिवीगाळ, शेरेबाजी झाली. त्याच्यानंतर मग हा कालचा राडा झाला.
कालचा राडा हा यासाठी वाईट आहे की ज्यांनी हल्ला केला आव्हाडांच्या कार्यकर्त्यावर, नितीन देशमुख याच्यावरती, ते विदाऊट पास आलेत गोपीचंद पडळकरांसोबत आणि हे पुरावे गोपीचंद पडळकरांनी त्यांच्या एक्स हँडलवरती म्हणजे ट्विटर हँडलवरती पोस्ट करून दिलेले आहेत. त्यांच्यासोबत ते आलेत. लक्षात असं आलं, त्यांच्यासोबत आलेल्या माणसाकडे पासच नाहीये. म्हणजे आमदाराच्या गाडीत या, सुरक्षा रक्षकांना ऐकायचं नाही, तो माझ्यासोबत आलाय, माझा सहकारी आहे, माझा कार्यकर्ता आहे, सोडा त्याला, अशी दमदाटी करायची आणि आत घेऊन यायचं, असा प्रकार झालेला आहे. हा सांगितला जात नाहीये रेकॉर्डवरती, पण असाच प्रकार होतो. मी अधिवेशन 18 वर्ष कव्हर केलेली आहेत म्हणून सांगतो. तिथले जे सिक्युरिटी स्टाफ असतात ते खाजगीत काय सांगतात विचारा, आमदार मंडळी कशी वागतात, त्यांच्याकडनं काय काय करून घेतात, कशा धमक्या देतात, असा तो विषय झाला. नितीन देशमुख सुद्धा मी याला 20 वर्षापासून ओळखतो, हा सुद्धा कार्यकर्ताच आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा, जितेंद्र आव्हाडांच्या जास्त जवळचा आहे. सांगायचं आहे की कोण कोणाला मारायला आलं होतं आणि कोण कोणती संधी साधायला आलं होतं, हा आता आणखी चौकशीचा भाग आहे. कारण नितीन देशमुखला अटक झाली आहे आणि ऋषी टकले म्हणून जो गोपीचंद पडळकरांचा कार्यकर्ता आहे त्यालाही अटक झालेली आहे. हा सगळा राडा झाला, नको ते झालं. विधान भवनाच्या पायऱ्यांच्या आत, विधान भवनाच्या तळमजल्यावरती मुख्य लिफ्टच्या समोरचा जो भाग आहे आणि 2 जिने असे वरच्या मजल्यावरती जातात, ज्या वरच्या मजल्यावरती विधानसभा आहे, त्याच्यावर विधान परिषद आहे, त्याच्यावर मध्यवर्ती सभागृह आहे. असे 3 सभागृह हे आपल्या विधान भवनामध्ये आहेत मुंबईच्या. मध्यवर्ती सभागृह टॉपला आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्या भागामध्ये पायऱ्या चढल्या चढल्या तळमजल्यावरती हा सगळा राडा झाला. कधीही यापूर्वी असं घडलेलं नाही. मी कालही सांगितलं की आपली विधान मंडळ म्हणजे आपलं विधिमंडळ हे याला खूप मोठी परंपरा आहे. जवळजवळ 80-85 वर्ष आज होतील. 1937ला महाराष्ट्राची विधान परिषद ही 1935च्या कायद्यानुसार अस्तित्वात आली. पहिल्यांदा निवडणुका तेव्हा झाल्या होत्या परिषदेच्या, आणि तेव्हापासनं महाराष्ट्राचं विधिमंडळ हे कार्यरत आहे. विधिमंडळाची 75 मी कालही सांगितलं की मी एक रिपोर्ताज केलेला आहे, काय नाही घडलं, कोण कोण महानुभाव इथे येऊन गेलेले आहेत ज्यांनी मोठा आदर्श जनतेसमोर ठेवलेला आहे. सर्वात जास्त वेळा निवडून आलेले गणपतराव देशमुख असतील, विधान परिषदेवरती निवडून आलेले BT Deshmukh असतील, केशवराव धोंडगे असतील, वि स पागे असतील, नासू फरांदे असतील, मधुकरराव चौधरी असतील, अरुण गुजराती असतील, नरसय्या आडाम असतील, राजू शेट्टी असतील, किती लोकांची नावं घ्यावं की मीडिया अटेन्शन न घेता कोण्या पत्रकारांना आपण विचारलेल्या प्रश्नाची बातमी केली नाही केली याची दखल न घेणारी ही लोक होती. आणि अशा लोकांना फक्त एकच ध्यास, अधिवेशन आलं की जनतेचे प्रश्न किती पोटतिडकीनं मांडू, त्याच्यासाठी कसं मी भांडू, सरकार कशी याची दखल घेईल. आता काय झालं, आता विधिमंडळात मंत्री महोदय मिळतात नाही मिळत सोडून द्या, त्याच्या केबिनमध्ये जाऊन बसायचं, मुख्यमंत्र्यांना केबिनमध्ये गाठायचं, विरोधी पक्ष नेता सुद्धा कामं घेऊन मुख्यमंत्र्यांच्या दालनात जातो. हे जे काही सगळे चुकीचे अनिष्ट प्रथा या विधानभवनात पडलेली आहे ती सुद्धा खरं तर आता संपुष्टात आणण्याची गरज आहे. आणि हा राडा जे आहे ना, हे याचं द्योतक आहे की आता राडा विधानभवनात झालाय. विधिमंडळाच्या इतिहासात पहिल्यांदा विधानभवनामध्ये अशा पद्धतीनं हमरी तुमरी नाही, धक्काबुक्की नाही, मारामारी हाणामारी झाली. आणि ते सुद्धा गावगुंड बाहेरून आणून पहिल्यांदा असं झालंय की गुंडांना, मकोका लागलेल्या गुंडांना आणून हाणामारी केली गेली, सांगितलं गेलं हा आहे तो मारा, अशा पद्धतीनं सगळं झालं. म्हणजे या राड्याचं समर्थन करताच येणार नाही. आज मुख्यमंत्री जे बोलले मी 100% त्यांच्याशी सहमत आहे, देवेंद्र फडणवीसांशी, की हे लाजीरवाणं आहे. आमदार माजले तसं महाराष्ट्राच्या जनतेला का वाटू नये असा सवाल त्यांनी सर्व सदस्यांना विधानसभेत विचारला ना, ते योग्य केलं. होय, तसंच वाटतंय जनतेला. आणि त्या राड्यानंतर जो प्रकार झाला रात्री, तो आणखीन खेदजनक आहे. म्हणजे आमच्या माणसाला पकडलं, त्या माणसाला सोडून दिलं, मग त्याला पकडलं, त्याला पोलीस व्हॅनमध्ये घालून तुम्ही का नेता, त्याला तर मार बसला, म्हणून मग jitendra awhad जे माजी मंत्री आहेत, ज्येष्ठ आमदार आहेत, ते पोलिसांच्या गाडीच्या खाली बसले धरणे आंदोलन देत. मग पोलिसांनी त्यांना फरफटलं, मग पोलीस स्टेशनमध्ये प्रकरण गेलं, तिथं पुन्हा आमदारांची हमरी तुमरी झाली, आमदारांना पोलिसांना जाब विचारला. पोलीस बिचारे हे आधीच दडपणात असतात, कारण त्यांच्याकडं कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असते. मुंबईमध्ये जेव्हा अधिवेशन असतं किंवा नागपूरला जेव्हा हिवाळी अधिवेशन असतं तेव्हा सर्वात जास्त दडपणात कोण असतं तर ते गृह खाता आणि पोलीस स्टाफ, पोलीस दल अतिशय दडपणात असतं. कारण एकीकडं आमदार महोदय सगळे आलेले आहेत, मंत्री महोदय आलेले आहेत, सगळा प्रशासकीय शासकीय वर्ग आलेला आहे. अशा वेळेस जनतेचं लक्ष त्या विधानभवनाकडे आहे. तिथं जी सुरक्षितता किंवा सुरक्षा, सिक्युरिटी हा जो विषय आहे हा ऐरणीवरती आलेला असतो. मुंबईसारख्या ठिकाणी जास्त, कारण मुंबईला कायम दहशतवादी हल्ले असतील, अनुचित घटना असतील याचा धोका असतो. मग अशा वेळेस पोलिसांवर विशेष दडपण असतं. कारवाई करावी तर कशी करावी? आमदार महोदय त्यांच्या हक्काभंगाचा वापर करतात, पोलिसांचीच उद्या कॉलर पकडतात आणि मग त्याला विधिमंडळात आणतात त्याचं नाव, ते बिचारे दबून असतात, पण त्यांनाही आदेश असतात. अशा सगळ्या या प्रकारामध्ये 2 दिवस काल, आज आणि आज, काल आणि आज हे आपण बघितलेले आहे. काल राड्यानंतर jitendra awhad यांना पोलिसांना उचलावं लागलं, तिथे त्यांना फरफटत न्यावं लागलं, ते सुद्धा बघवलं जात नाही. म्हणजे जितेंद्र आव्हाडांसारखा एक मुरब्बी राजकारणी मी म्हणेल की जो एक मुस्लिम बहुल मतदारसंघ सांभाळतो आणि मोठ्या फरकानं मतांनी निवडून येतो, इतका ज्येष्ठ आमदार आहे jitendra awhad, यांनी माझ्यावर सुद्धा हक्कभंग टाकलेला आहे, पण तो नंतर लॅप्स झाला, तो भाग वेगळा आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की jitendra awhad मुख्यमंत्री सुद्धा मान्य करतील ऐकत असतील तर, की you hate him or you love him but you can't ignore him. म्हणजे तुम्ही त्यांना इग्नोर करू शकत नाही असं व्यक्तिमत्व आहे. पण मग जेव्हा ते असं वागतात ना, त्यांचं ते सगळं अभ्यासू व्यक्तिमत्व, त्यांचा जो एक ज्याला सामाजिक कळवळा असलेलं व्यक्तिमत्व, शिव फुले शाहू आंबेडकरी विचारसरणीतनं घडलेला कार्यकर्ता, हे सगळं बाजूला पडतं. लक्षात का राहतं? लक्षात हे राहतं की त्यांना आमदारकीचा माज आलाय का आणि ते असे का वागतायत, ते असेच वागतात का, मग अशी चर्चा होते आणि ती ज्यांना जे जवळून ओळखतात त्यांना ते पटत. गोपीचंद पडळकरांच्याही बाबतीत तसंच आहे. ग्रामीण भागामध्ये बहुजन समाजातला एक धनगर नेता ग्रामीण भागातनं वर आलेला आहे, खूप कष्ट करून वर आलेला आहे. आज त्यांची फॅन फॉलोईंग त्यांच्या समाजामध्ये आणि खास करून बंडखोर विद्रोही समाजामध्ये gopichand padalkar हिरो आहे. मग गोपीचंद पडळकरांच्या पण हे लक्षात आलं पाहिजे की केवळ एक विधान परिषदेची आमदारकी मिळाली, आता मागच्या विधानसभा निवडणुकीला आपण विधानसभेवर आमदार म्हणून निवडून आलो, एवढं पुरेसं आहे का? त्यांनाच समाधान होणार आहे का? नाही ना. तुम्हाला जर का समाजासाठी चांगलं काम करायचं असेल तर तुम्हाला उद्या मंत्रिपद घ्यावं लागेल, तुम्हाला अजून समाजासाठी चांगलं काम करता येईल. आणि समाज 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 म्हणजे तुम्ही एक दोन समाजापुरती स्वतःला का बांधून ठेवताय? तुम्ही मराठा समाजाचे पण नेता व्हा, तुम्ही मुस्लिम समाजाचे पण नेते व्हा, तुम्ही समस्त महाराष्ट्राचे नेते व्हा. सगळा समाज हा मराठी समाज आहे. कोणत्या जातीत आणि धर्मात आणि पंथात त्याला तुम्ही विभागू नका, तसं नेतृत्व करा. गोपीचंद पडळकरांना खूप शिकण्यासारखं आहे. पण gopichand padalkar आपलं सदाभाऊ खोत यांचा हात पकडला, सुरू विरोधाला विरोध करायचा, आंदोलनाला आंदोलन करायचं.
जर का सत्ताधारी असेल तर विरोधी पक्षाचं ऐकायचं नाही, विरोधी बाकात असेल तर सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जायचं. विरोधाला विरोध म्हणून तुम्हाला वागता येणार नाही. सार्वजनिक जीवनामध्ये तुम्हाला मराठी माणूस, महाराष्ट्राचा नागरिक असा विचार करून मराठी महाराष्ट्राचा एकूणच महाराष्ट्र हा समाज असं म्हणून तुम्हाला काम करावं लागेल, वागावं लागेल. ते तुमच्या वागण्यात दिसत नाही. मग असं प्रसंग हे त्यामुळं होतात. छोट्या छोट्या गोष्टींवरनं इगो, छोट्या छोट्या गोष्टींवरनं तुला दाखवतो, छोट्या छोट्या गोष्टींवरनं बघ आता मी काय आहे हे सांगणे, हे मला असं वाटतं शोभणारं नाही. तुम्ही आमदार आहात, लोकांमधून आलेला आहात निवडून विधानसभेवरती. आणि जितेंद्र आव्हाडांना पोलिसांनी ज्या पद्धतीने फरफडलं, मी त्याचंही समर्थन करणार नाही, कारण ते काही उठायला तयार नव्हते, पोलिसांचाही नाईलाज झाला, पण ते बघवलं जात.
अगदी बरोबर आहे. नेमकं मध्यरात्री काय घडलं होतं ते बघूया.
आमदार जितेंद्र आव्हाड यांना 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 रोखण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. पोलिसांकडे या ठिकाणी धरपकड होते. अशा पद्धतीने आमदार जितेंद्र आव्हाड यांना कुठेतरी रोखण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी होतो. परंतु आमदार जितेंद्र आव्हाड
बाजूला घ्या रे, चला गाडी येऊ द्या, चला घ्या, चला.
जितेंद्र आव्हाडांना बाजूला केलं आणि जे कार्यकर्ते होते त्यांना पोलीस घेऊन गेले. त्यानंतर आव्हाड हे पोलीस स्टेशनला पोहोचले, पण त्यावेळी तिथे रोहित पवार हे देखील पोहोचले. रोहित पवार पोहोचल्यानंतर दोन आमदार तिथे जमले. रोहित पवारांचा जो व्हिडिओ व्हायरल होतोय, पोलिसांवर ते संतापलेले आहेत. यातनं नेमका मेसेज काय गेला?
मला खूप आश्चर्य वाटलं. एक तर ते यासाठी की रोहित पवारांचा हा स्वभाव नाही किंवा त्यांच्या कर्जत जामखेड मतदारसंघात ते असं वागत असतील तर माहिती नाही, पण मुंबईत मी त्यांना असं बघितलेलं नाही. ही भाषा त्यांच्या तोंडी शोभत नाही जेव्हा ते शरद पवारांचे नातू आहेत. खरंच ही भाषा शोभत नाही. पोलिसांचा आदर तुम्हाला ठेवता आला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही पोलिसांना जाब विचारताय, पोलिसांना तुम्ही आमदार आहात म्हणून जाब विचारतात, आणि त्याही पेक्षा तिथं तुमचेच एक कार्यकर्ते मुंबई शहराचे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस युवकचे प्रदेशाध्यक्ष आहेत, मुंबई अध्यक्ष आहेत बहुतेक, ॲडव्होकेट अमोल मातेले, ते ज्या पद्धतीनं बोलतायत चहापेक्षा केटली गरम आहे.
हाच विषय होतो. हे जे कार्यकर्ते, पदाधिकारी आमदार किंवा नेता सोबत आल्यावरती जे बळ दाखवतं ना, ते फार वाईट आहे. उद्या जर का या ॲडव्होकेट अमोल मातेलेंवर पोलिसी कामामध्ये हस्तक्षेप केल्याचा आरोप ठेवून जो जितेंद्र आव्हाडांवर गुन्हा दाखल झालेला आहे याच प्रकरणामध्ये, की पोलिसांच्या कामामध्ये अडथळा आणला सरकारी कामामध्ये म्हणून गुन्हा दाखल झाला, उद्या तसाच गुन्हा हे कोण जे ॲडव्होकेट अमोल मातेले आहेत यांच्यावर झाला तर मग तुमचं रेकॉर्ड पोलीसला येणार. चहापेक्षा केटली गरम हा प्रकार आहे. रोहित पवार तर चुकलेच, पण सोबतची जी केटली होती त्यांच्या ॲडव्होकेट अमोल मातेले यांना हे शोभत नाही वकील असून. अशा पद्धतीची भाषा, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये आहात, तुम्ही कोर्टमध्ये नाही आहात आणि जज समोर, न्यायमूर्तींसमोर तर असं बोलूच शकत नाही. पोलिसांनी तुमचं काय ऐकून घ्यायचं?
अगदी बरोबर आहे. नेमकं पोलीस स्टेशनमध्ये काय घडलं ते बघूया, त्यानंतर याचं विश्लेषण समजून घेऊया.
आवाज खाली, आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, कळलं का? चला बाहेर तुम्ही तिथे. नाही, आमदारावर आवाज नाही.
हात लावायचा नाही, साहेबांना हात लावायचा नाही. शांतता. पोलिसांना सहकार्य करा, पोलिसांनी नीट वागायचं. गोखले साहेब, तुम्ही नीट वागलं पाहिजे, नीट बोललं पाहिजे ना.
हातवारे करू नका.
साहेबांना हात लावायचा नाही असं वाटतंय काय?
आपण एक लोकप्रतिनिधी बरोबर कसं बोलतो हे तर कळायला पाहिजे.
आझाद मैदान पोलीस स्टेशन हेच आहे ना? चौकी नाही, पोलीस स्टेशनला सांगितलं मुंडे साहेबांनी. हा, चौकशी करा, असं काय
एका आमदारला आणलं जाते आणि त्याची असणारी दखल घेतली जात नाही काय?
आणि तुम्ही साधे PS आहेत, असं हात बीत करून बोलताय का तुम्ही?
आणि दोन आमदार इथं आल्यानंतर तुम्ही त्यांच्याबरोबर एक रिस्पेक्टिव्ह बोलणं सुद्धा नाही. हा?
आम्हाला इथे आहोत ना, तर आम्ही इथे बसून घेतो.
पोलीस स्टेशनमध्ये काय घडलंय ते तुम्ही बघितलं. पहिल्या दिवशीचा हा जो काही राडा झालाय सगळा, हा विषय इथे संपला असं वाटलं, पण असं झालं नाही, कारण याचे पडसाद दुसऱ्या दिवशी
आणि सचिन, ह्या जे काही काल रात्री आज पहाटेही झालं असेल, यावरनं एक गोष्ट लक्षात आली ती ही की या अधिवेशनामध्ये जे सभागृहात घडलं त्याचे पडसाद हे सभागृहाच्या बाहेर पडले.
बरोबर.
आणि जे सभागृहाच्या बाहेर घडलं त्याचे पडसाद हे विधान मंडळ किंवा विधान भवन परिसराच्याही बाहेर पडलं, म्हणजे पोलीस स्टेशन्समध्ये. आता तो प्रकार झाला तो विधान भवनाच्या बाहेर प्रिमायसेसमध्ये रस्त्यावरती, त्याच्यानंतर मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये तिकडं झाला. म्हणजे हे अधिवेशन गाजलं जेव्हा असं आपण म्हणतो तेव्हा ते विधिमंडळात म्हणजे सभागृहांमध्ये, सभागृहाच्या बाहेर. तसंही प्रमोद नवलकर शिवसेनेचे दिवंगत नेते असं म्हणायचे की जे मीडिया पोडियम आहे ना ते तिसरं सभागृह आहे. आणि तू लक्षात घे की या तिसऱ्या सभागृहातल्याच बातम्या जास्त गाजतात, कारण सभागृहात काऊन काय बोलतं त्याची बातमी होणार नाही, पण जे सभागृहाच्या बाहेर मीडिया पोडियमवरती येऊन आरोप प्रत्यारोप जे होतात ते जास्त चालतात. आणि आत्ता हल्ली काय झालं, सभागृहाच्या बाहेर इतका माल मसाला मीडियाला पुरवला जातो आणि यामध्ये आमदार मंडळींचं सुद्धा चुकतं, मग ते सत्ताधारी असू दे की विरोधक असू दे, की तुम्हाला अधिवेशन काळामध्ये जे काही करायचं आहे ते विधिमंडळात करायचं आहे. विधिमंडळ हे कायदेमंडळ आहे, त्याच्यासाठी दोन सभागृह आहेत, विधान परिषद, विधानसभा. त्या त्या सभागृहाच्या सदस्यांनी तिथे जाऊन त्या आखाड्यामध्ये लोकशाहीच्या तिथे लोकांचे प्रश्न मांडले पाहिजे, लोकांच्या प्रश्नांना न्याय मिळवला पाहिजे सरकारकडनं, तिथे खडाजंगी होणं अपेक्षित आहे. पण त्याच्याऐवजी तिसऱ्या सभागृहामध्ये म्हणजे मीडिया पोडियमवरती किंवा सभागृहाच्या बाहेर, आणि आता तर विधानभवनाच्या बाहेरही सगळं चाललेलं आहे, हे वाईट आहे.